ते कमीत कमी 90 ते 100 दिवस बैल तीन फेऱ्यामध्ये नव्हतं, त्यामुळं नियोजन हे कोरेगावचं पण नव्हतं. पण अचानक मुंबईमध्ये नियोजन कॅन्सल झालं, त्यामुळं मी कोरेगावला आलो आणि कोरेगावला अतिशय सुंदर गाडी पळाली आणि सर्जाने आज बरेच दिवसांनी तीन फेऱ्यामध्ये गुलाल घेतलं, परंतु फसवलं गेलं नाही आहे. हे गोटकारांना आज पण सांगतो आणि सर्जा फॅन्स सांगतो, बकासूरचे फॅन्स असतील का आम्ही कोणाला फसवलं ना, येणाऱ्या पुढल्या मैदानात ही 100% गाडी तुम्हाला लवकरच पलताना दिसेल.
मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं नेवरीकरांचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय घोटकरांच्या सर्जन आणि सोबत पाहला कारोंडेचा चिक्या. दादा नमस्कार. एक comeback अपेक्षित होतं आणि घोटच्या सर्जन आज परत एकदा त्या स्पीडमध्ये, त्या जोशामध्ये आज पळाला म्हणावं लागेल.
त्याला काय तो पळतो, त्याला काय हे नाही, कारण आता बघितलं असेल इथं कोरेगाव हिंदकेसरीला, कारण गट सेमी अंतरण काढलेले, काय विषय नाही, आता बैल पूर्णपणे कव्हर झाला.
बर, आणि एक प्रकारे जिद्द दिसते मनामध्ये की बाबा आज करायचंय, आज फायनलचा गुलाल घ्यायचाय तर घ्यायचायच, त्या जिद्दीबद्दल काय सांगा?
ना पहिलेपासून त्याच्या मनात जिद्द आहे, कारण ते ज्या मैदानात जाईल त्या मैदानात तो आम्हाला करून दाखवतोय का मी म्हणजे गुलालात राहील, तेवढं तर अपेक्षा करून दाखवतोय मला.
बर, आता सध्या मध्यंतरीचा काही काळ वाईट होता, म्हणजे आता सध्या आजारी होता मध्ये, कशा पद्धतीनं तो म्हणजे तो पॅच कसा गेला तुम्हाला, म्हणजे की बाबा बॅड पॅच होता तो आणि संघर्षाच्या काळामध्ये साथ कोणाची कोणाची लाभली म्हणजे त्याबद्दल?
नाही, आपलं काय झालं माहिती का, बैल आजारी असताना आम्हाला सर्व सर्जा ग्रुपची पोरं असतील, महेश असेल, आमचा गाडगे असेल आणि जावेद असेल, डबल बबलू चाचा असेल, सर्वांनी आम्हाला सपोर्ट केला आणि ते म्हणजे सर्जा ग्रुपची पूर्ण पोरं असेल आणि कमी कमी 2 ते 3 महिने बैल आजारात असताना सर्वांनी आम्हाला सपोर्ट केला.
बर, आणि त्या काळामध्ये काय शिकायला काय मिळालं की बाबा हे शिकलो आपण या त्या काळामध्ये?
नाही, सर्वांनी आम्हाला फोन करायचे, मला असेल अरुण शेटला असेल, आम्ही वैयक्तिक आम्हाला सर्वांचे फोन चालू होते का सर्जा व्यवस्थित कधी होणार, फॅन असतील सर्जाचे, सर्व आम्हाला फोन केला.
बर, आणि एक प्रकारे सर्जाबद्दल बोलायचं म्हटलं, मुंबईमध्ये पण तेवढेच चाहते आहेत आणि इकडे घाटावरती आलं, सातारा भाग झाला, सांगली भाग झाला, परत कोल्हापूर झाला, पुणे भाग झाला, बारामती झाला, खाली माळशिरस झाला, सर्व इकडे चाहते निर्माण केले सर्जन म्हणावं लागेल.
ना सर्व सर्जावर सर्वांचा आशीर्वाद आहे, कारण आणि आई एकविरा प्रसन्न या नावाने तर तो पळतो, त्याच्यामुळे त्याला आता comeback लवकर झाला आणि आता तो पुढे पळताना दिसेल सर्वांना.
दादा आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार. दादा, आजचं नियोजन कसं करण्यात आलेलं, कसं काय? कारण मला वाटतं कोरेगावला पण ही जोडी जबरदस्त स्पीड लागलेलं गटाला आणि सेमीला या काडे.
कसं आहे, तीन फेऱ्यामध्ये कमीत कमी 90 ते 100 दिवस बैल तीन फेऱ्यामध्ये नव्हतं, त्यामुळं नियोजन हे कोरेगावचं पण नव्हतं. पण अचानक मुंबईमध्ये नियोजन कॅन्सल झालं, त्यामुळं मी कोरेगावला आलो आणि कोरेगावला अतिशय सुंदर गाडी पळाली, परंतु सुट्टीवरून थोडीशी हे झालं, पण गाडी सिमीला लोबी झाली.
बर.
पण आज तीच ताटाने म्हणजे आलेलो का सर्जा गुलाल घ्यायचे आहे त्या आशेने आलो आणि सर्जाने आज बरेच दिवसांनी तीन फेऱ्यामध्ये गुलाल घेतलं, हे आपण आलो.
सर्जाला सांगितलेलं का की की बाबा आज झालं पाहिजे, आज माझी इच्छा आहे बाबा आणि आज तुझ्याकडनं ते झालं पाहिजे?
गटमधनं काढला, सिमीकडनं काढला, जेव्हा सिमीकडनं काढला ना तेव्हाच खुश झालो का आज सर्जाने काहीतरी म्हणजे करून दाखवले पहिल्यांसारखं, त्याच त्याने कमवलं.
हा. बर. आजचा विजय कुणाला समर्पित कराल? सर्व टीम झटत असतेच यशा पाठीमागे.
आजचं गुलाल तसं बघायला माझी टीम असेल, जायद भाई असेल, बबलू चाचे असतील आणि जे डॉक्टरने आपले ट्रीटमेंट केले आणि बेडचे माले डॉक्टर, त्यांना पूर्णपणे गुलालाचा आधार पण असेल.
बर. आता इथून पुढचं नियोजन कशा रीतीने असणार आहे सर्जाचं? केव्हा दिसेल आम्हाला, कसं काय, का मुंबईला पळणार आता?
नियोजन आता बैल मुंबईला जाणार 2-4 दिवसांनी नियोजन होणार, परंतु माझी एक इच्छा आहे सर्जा फॅन्सवर किंवा बकासूर फॅन्सवर किंवा मथुर फॅन्सवर, त्याच्यावर त्या दिवशी एक टोल झाला का सर्जाने फसवलं घोटकरांना, परंतु फसवलं गेलं नाही आहे.
बर.
हे घोटकरांना आज पण सांगतो आणि सर्जा प्लॅन्सवर सांगतो, बकासूरचे फॅन्सवर असेल का आम्ही कोणाला फसवलं ना, येणाऱ्या पुढल्या मैदानात ही 100% गाडी तुम्हाला लवकरच पलताना दिसेल.
बर, म्हणजे तसं काय विषय नाहीये.
नाही आहे विषय, ते थोडंसं विषय झालं की घोटकराही फसवलं असं काहीच नाही.
बर. बर, म्हणजे ही जोडी पण प्रेक्षकांच्या मनातील जोडी ही पळताना दिसेल 100.
100% दिसेल, कारण का बकासूर ते माझं तेवढाच प्रेम आहे, 100% दिसणार.
हा.
कारण का असं नाही का आमच्या मालकांच्या मध्ये वादळ आहे, पण परंतु काय थोडंसं ट्रोल झालं का घोटकराही फसवलं, घोटकराही नाही फसवलं.
बर. बर. आता सध्या आजचं मैदानाचं लांब आहे मैदान तुम्हाला, बैल कुठे होता, कसं काय आता?
बैल दररोज दर्जामध्ये असते माहिती.
दर्जामध्ये होता. बर. दादा नमस्कार. कमबॅक झालं, परत एकदा कमबॅक झाला आणि त्याच जिद्दीनं पाहिलं सर्जा.
नाही, तो पळतोच जिद्दीनं तेवढ्या, पण तर कसं 2 महिना आमची बैल बी बसून होता.
बर.
आम्हाला बी गुलाल 3 फेऱ्यात पाहिजे होता म्हणून आम्ही नियोजन केलं आणि आम्हाला सर्जाने गुलाल दिला.
बर. आणि जोडी कशी पाहिली आज?
ना गाडी पळते चांगली. आधी बी विरकरवाडीला पळली होती, त्या दिवशी कोरेगावला बी गट सेमी पळाली होती. आज बी गाडी चांगली पळाली.
फायनल कडे नव्हती, कडे नव्हती आणि निम्म्यापर्यंत गाडी पुढे होती गाडी.
फायनल कडे सेमी बी कडेने काढला आणि फायनल पुढेच पळत होती, पुढे थोडं स्पीड कमी झालं.
हा. दादा धन्यवाद. आणि नक्कीच आता इथून पुढची मैदान गाजवताना दिसेल 100%. आता हिंदकेसरी मोठे मैदान येतात, पेडगावचं मैदान झालं, 61 फाटा माळशिरसचं मैदान आहे, नक्कीच एक टॉपच्या पायऱ्यामध्ये आम्हाला सर्जा 100% दिसेल.
नाही नाही, हे टॉपच्या पायऱ्यासाठी जे सराव चालू होते, परंतु काही जणांना वाटलं का बकासूर सर्जा पळला पाहिजे, 100% लवकरच पळेल.
हा.
थोडंसं कसं सर्जा आजारात न उठला, 90 ते 100 दिवस बैल तीन फेऱ्यामध्ये नव्हता. बैल म्हणजे चेक करतो बैल काय करतो काय नाही करतोय, परंतु सर्जा पूर्ण पूर्ण कव्हर झाले. येणार पुढल्या महिन्यात 100% बकासूर आणि सर्जा जी प्लॅन इच्छा आहे ती पूर्ण होईल.
धन्यवाद दादा आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.